नमस्कार मित्रांनो, ही 7 कारणं आहेत ज्यामुळं लाडकी बहीण योजनेची KYC केल्यानंतर सुद्धा तुमचे पैसे बंद होऊ शकतात. आता ही 7 कारणं कोणकोणती आहेत आणि जर या कारणांमध्ये तुम्ही बसत नसाल तर बिनधास्त KYC करा, तुमचे पैसे चालू राहतील. परंतु अगोदर हे समजून घ्या की ही 7 कारणं कोणकोणती आहेत ज्यामुळं लाडकी बहीण योजनेची KYC जरी केली तरी तुमचे पैसे बंद होऊ शकतात. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया हे कारणं कोणकोणती आहे आणि यामध्ये तुम्ही बसता का. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पाहूया ही 7 कारणं कोणकोणती आहेत. बघा या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, लाडकी बहीण योजनेची KYC केल्यानंतर किंवा नाही केली तरी हे लाभार्थी अपात्र होणार आहेत. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा जो मुद्दा आहे इथं तुम्ही बघू शकता 1 2 3 4 5 6 आणि 7 हे 7 मुद्दे आहेत. या 7 मुद्द्यामध्ये तुम्ही कुठं बसता का ते एकदा समजून घ्या. तर पहिला मुद्दा किंवा पहिलं जे कारण आहे ते आपण या ठिकाणी बघूया. बघा पहिल्या कारणामध्ये काय म्हटलेलं आहे, आधारमध्ये छेडछाड केलेल्या महिला, जसे वय कमी जास्त करणे, नावामध्ये बदल करणे. बघा बऱ्याच महिलांनी काय केलं होतं, त्यांचं वय बदलवलं होतं. जसं की तुमचं वय भरतच नाहीये, आधार कार्डवर वेगळं वय आहे, TCवर वेगळं वय आहे. बऱ्याच काही महिलांनी बसमध्ये मोफत प्रवास करण्यासाठी त्यांचं वय बदलवलं होतं. असे जे महिला असतील किंवा काही काही पुरुष लाभार्थ्यांनी या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला, आधार कार्डवरचं नाव बदलून दाखवलं आणि महिलेचा फोटो लावला आणि लाभ घेतला. तर असे जे काही महिला असतील, असे जे काही लाभार्थी असतील, अशा लाभार्थ्यांचे पैसे बंद होऊ शकतात. आणखी दुसरा मुद्दा या ठिकाणी काय म्हटलेला आहे की तुम्ही नावामध्ये छेडछाड केली, नावामध्ये बदल केला. आता ज्या महिलांचं लग्न झाल्यानंतर नाव बदलतं बघा, तर त्यांना या ठिकाणी चिंता करण्याचं कारण नाही आहे. परंतु ज्यांनी बोगस पद्धतीनं या ठिकाणी आधारमध्ये छेडछाड करून तुमचं वय भरत नसताना देखील जास्त वय दाखवून योजनेचा जर लाभ घेतला असेल तर KYC केल्यानंतर हे सगळे लोक उघड पडतील, त्यांचे पैसे बंद होतील. आणि आता बघा 2 नंबरचा मुद्दा, 2 नंबरचं कारण, घरामध्ये चारचाकी गाडी असलेले लाभार्थी. आता ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये 4 व्हीलर गाडी असेल, कार असेल, आता काही लोक म्हणतील की पतीच्या नावावर आहे किंवा सासरेबुवाच्या नावावर आहे, तर ध्यानात घ्या, ज्यावेळेस तुम्ही KYC करता त्यावेळेस तुम्हाला 2 जणांचे आधार कार्ड टाकायची तिथं, महिलेचं आधार कार्ड आणि महिलेच्या पतीचं आधार कार्ड. आता महिलेचा जो पती असेल तो कोणत्या रेशन कार्डमध्ये आहे, त्या रेशन कार्डमध्ये जेवढे सगळे लोक आहेत त्या सगळ्या लोकांपैकी जर एखाद्या व्यक्तीच्या नावावर 4 व्हीलर गाडी असेल तर नियमानुसार तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नाहीत. आता बघा सुरुवातीला काय होतं, फक्त महिलेचा आधार नंबर घेतला, महिलेच्या आधार कार्डवरून काही कळत नव्हतं की हिच्या घरामध्ये फोर व्हीलर गाडी आहे की नाही. परंतु KYC करताना काय करायचं आहे, KYC करताना 2 जणांचे आधार कार्ड मागितले, महिलेचं पण आणि महिलेच्या पतीचं किंवा तिच्या वडिलाचं. मग जर महिलेच्या पतीच्या किंवा वडिलाच्या नावावर फोर व्हीलर गाडी असेल तर त्या ठिकाणी अशा महिला या ठिकाणी अपात्र होऊ शकतात. आता काही लोक म्हणतील आमच्याकडे ट्रॅक्टर आहे किंवा छोटा हत्ती आहे, टमटम आहे, तर अशा बाबतीत अजून स्पष्ट निर्देश देण्यात आलेले नाही. परंतु ज्या लोकांकडे फोर व्हीलर गाडी आहे, जसं की कार असेल, तर अशा लोकांचे हमखास या ठिकाणी पैसे बंद होऊ शकतात KYC केल्यानंतर. सुरुवातीपासूनच आहे, लाडकी बहीण योजना सुरू झाली त्याच वेळेस हे नियम सांगण्यात आले होते, परंतु आता KYC केल्यानंतर हे सगळे नियम लागू होतील, तुमच्या कुटुंबातील माहिती त्या ठिकाणी समोर येत जाईल. आणि तिसरा मुद्दा या ठिकाणी कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असणे. आता ज्या ज्या कुटुंबांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल त्यांना या योजनेमध्ये पात्र करता येत नाही. लाडकी बहीण योजना सुरू करताना तुम्ही हे डिक्लेरेशन भरून दिलं होतं की आमच्या कुटुंबात किंवा आमच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नाही. आता यामध्ये कोणत्याही महिला अपात्र ठरणार नाही, कारण कुटुंबाचं जे उत्पन्न आहे 2.5 लाखाची मर्यादा, ते तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र कुठेही मिळून जातं. परंतु KYC करताना ज्यावेळेस तुमच्या कुटुंबातील बाकीच्या लोकांचे आधार कार्ड मागितले जातात त्यावेळेस ही गोष्ट व्हेरीफाय होऊ शकते की तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न किती आहे, 2.5 लाख आहे की 2.5 लाखापेक्षा जास्त आहे. परंतु तरी तुम्ही या 3 नंबरचं जे कारण आहे त्याबाबत चिंता करण्याचे कारण नाही आहे, कारण प्रत्येक महिला या ठिकाणी 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेला दाखला तहसीलमधून आरामशीर काढू शकते. आणि यानंतर 4 नंबरचा मुद्दा आहे बघा, 5वा, 6वा आणि 7वा हे सातही मुद्दे खूप महत्त्वाचे. ह्या 7 मुद्द्यामध्ये तुम्ही कुठं बसता का हे एकदा बघून घ्या आणि मग तुम्ही ठरवा की तुम्हाला लाडकी बहीण योजनेची KYC करायची आहे की नाही करायची आहे, किंवा केली तरी तुमचे पैसे चालू राहतील की बंद होतील हे तुम्ही ठरवू शकता. आता चौथा जो मुद्दा आहे बघा, इथं काय म्हटलेलं आहे, एकाच घरामध्ये एकापेक्षा जास्त महिला लाभार्थी लाभ घेत आहेत असे लाभार्थी. आता एका कुटुंबामध्ये किती महिलांना लाभ मिळतो ही गोष्ट मी वारंवार या अगोदर सुद्धा सांगितली होती, परंतु पुन्हा एकदा सांगतो, ध्यानात घ्या. एका कुटुंबामध्ये जास्तीत जास्त 2 महिला, परंतु कशा, एक विवाहित आणि दुसरी अविवाहित असली पाहिजे. म्हणजे जर एखाद्या कुटुंबामध्ये आई असेल आणि तिचीवाली मुलगी असेल 21 वर्षापेक्षा मोठी, पण तिचं अजून लग्न झालं नाही, तर अशा दोन्ही महिला लाभार्थी पात्र आहेत. परंतु एखाद्या घरामध्ये सासू आहे आणि सून आहे, आता ह्या दोन्ही महिला कशा झाल्या, विवाहित झाल्या, आणि दोन विवाहित महिलांना या ठिकाणी लाभ देणार नाही असं यांचं म्हणणं आहे. फक्त एकाच महिलेला देईल, एक विवाहित आणि एक अविवाहित असली पाहिजे तरच त्या दोघींना लाभ मिळेल, परंतु 2 विवाहित महिलांना लाभ मिळणार नाही असं या लाडकी बहीण योजनेचा नियम आहे. आता KYC करताना काय होणार बघा, KYC करताना तुम्ही काय करणार, महिलेचा आधार कार्ड टाकणार आणि महिलेच्या पतीचा आधार कार्ड टाकणार, आणि त्याच कुटुंबामध्ये जी दुसरी महिला आहे, दुसरी महिला पण तेच करणार, तिचं आधार कार्ड टाकणार, तिच्या पतीचं किंवा वडिलाचं आधार कार्ड टाकणार. मग त्यावेळेस ह्या गोष्टी समजतील की ह्या कुटुंबामध्ये 2 महिला आहेत आणि ह्या दोन्ही विवाहित आहेत, मग त्या दोनपैकी एकच महिला पात्र राहील किंवा दोघीपैकी एकीचा लाभ बंद होऊ शकतो. तर ही गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे.
आता यावर पर्याय मी या अगोदर सांगितलंय काय करायचं आहे, तुम्ही रेशन कार्ड विभक्त करून घेऊ शकता. असे पर्याय आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवर सांगत असतो. अजून पुढचे मुद्दे राहिलेले आहेत ते समजून घ्या. पुढच्या मुद्द्यामध्ये तुमचं नाव येतं का, तुम्ही या नियमामध्ये कुठं बसता का ते बघून घ्या. आता बघा 5 नंबरचं कारण आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य टॅक्स भरतो. आता बघा ज्यावेळेस महिलेनं अर्ज भरला त्यावेळेस महिला तर काही टॅक्स भरत नव्हती, परंतु त्या महिलेचा जर पती टॅक्स भरत असेल किंवा त्या महिलेचे वडील टॅक्स भरत असेल तर आता ते कळायला काही मार्ग नव्हता, तरी पण त्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले. परंतु kyc नंतर काय होणार, kyc करतानाच तुम्हाला दोघा जणांचे आधार कार्ड मागितलं जाईल. पतीचा आधार कार्ड ज्यावेळेस तुम्ही टाकशाल त्यावेळेस तो पती, त्या महिलेचा जो पती असेल तो जर इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा महिला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेतून काय होतील, आपोआप अपात्र होतील. त्यामुळे तुम्हाला या गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहेत. आणि अजून 2 महत्त्वाचे मुद्दे राहिले आहेत, 2 महत्त्वाची कारणं राहिली आहेत ज्यामध्ये तुम्ही बसता का बघा. आता सहावा एक खूप खूप छोटा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे ज्यामध्ये म्हटलंय की घरामध्ये कोणी शासकीय कर्मचारी असल्यास, तुमच्या घरामध्ये जर कोणी शासकीय कर्मचारी असेल तर तुमच्या रेशन कार्डवरून, तुमच्या आधार कार्डवरून ते स्पष्ट होतं, त्यामुळे तुम्ही या लाडकी बहीण योजनेमध्ये बसत नाही. आता तुमच्या घरामध्ये जर कोणी शासकीय कर्मचारी असेल तर तुम्ही ते बघू शकता. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा 7 नंबरचा जो मुद्दा आहे ज्यामध्ये म्हटलेला आहे इतर योजनेचा 1500 मानधनाचा लाभ घेत असल्यास, म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये इतर कोणत्याही व्यक्तीला संजय गांधी असेल, श्रावण बाळ असेल किंवा PM किसान वगैरे ह्या ज्या काही योजना असेल 1500 रुपयापेक्षा जर जास्त लाभ मिळत असेल तर अशा महिलांचं देखील या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र ठरवल्या जातील. तर मित्रांनो या 7 कारणामध्ये जर तुम्ही बसत असाल तर कमेंट करून सांगा आणि मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.